परंपरेचा वारसा जपणाऱ्या ग्रामीण भागातील महिलांचे कौतुकास्पद कार्य. सध्याच्या धकाधकीच्या आणि तंत्रप्रधान जीवनशैलीतही ग्रामीण भागातील महिलांनी पारंपरिक संस्कृती आणि खाद्य परंपरा आजही जपल्या आहे. वर्षभर उपयोगी पडतील अशा पदार्थांची तयारी या महिला उन्हाळ्याच्या दिवसातच करतात. घरातील महिलांनी शेतात पिकलेल्या धान्याचा उपयोग करून तयार केलेले हे पारंपरिक खाद्यपदार्थ कुटुंबासाठी आरोग्यदायी आणि टिकाऊ ठरतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत सूर्यप्रकाशाचा उपयोग करून विविध पदार्थ तयार केले जातात. त्यात सांडोळ्या, कुरड्या, कानोले, करंज्या, बेसनाची चकली, तांदळाची चकली, पापड, मुगाचे पापड, उडीद पापड, वड्या, मुगवड्या, करोडा, गव्हापासून शेवयासारख्या चविष्ट आणि पौष्टिक पदार्थाचे समावेश असतो. हे सर्व पदार्थ घरच्या घरी बनवून वर्षभर साठवले जातात. केवळ नाश्त्यासाठी नव्हे तर पाहुणचारासाठी सुद्धा हे पदार्थ उपयोगी ठरतात. त्याचप्रमाणे लोणच्यांचा हंगाम सुरू झाल्यापासून आंबा, लिंबू, हिरवी मिरची यापासून तयार केलेले विविध प्रकारचे लोणचेही महिला घरीच बनवतात. आजच्या रेडीमेड पिढीत पापड, लोणचा दुकानातून सहज उपलब्ध होतात. तरी सुद्धा अनेक महिला स्वतःचे पदार्थ तयार करत असल्याने त्यांच्या कष्टाची आणि परंपरेप्रती असलेली निष्ठेची दाद द्यावी लागेल. या साऱ्या कृती केवळ खाद्यपदार्थाच्या निर्मितीपुरत्या मर्यादित नसून तर त्या एक संस्कृती, एक परंपरा आणि कौटुंबिक एकात्मतेचे प्रतीक आहे. ही परंपरा पुढच्या पिढीकडे पोहोचवणे गरजेचे आहे आणि ग्रामीण भागातील महिलांनी हे कार्य खरोखरच प्रेरणादायी रीतीने पार पाडले आहे.